उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नवरात्रीत उपाय काय करायचे. जर तुम्हाला शत्रुपीडा खूप असेल तर त्यापासून मुक्ती मिळण्यासाठी तुम्ही हे उपाय करा. शिवलिंगावर काळे तीळ आणि पाणी अर्पण करावे, तुम्हाला शत्रूच्या भीतीपासून मुक्तता मिळेल. घराच्या मुख्य दार दरवाजावर सिंदूर लावून ओम एम हिम क्लीम चामुंडाय विच्चे लिहा. वाईट नजर आणि शत्रूचे अडथळे दूर होतील. सप्तमीला सातव्या दिवशी हनुमानजींना लाल चोळा अर्पण करा आणि शत्रुविनाशक ब बटू कवच पाठ करावे, शत्रू शांत होतील. अष्टमी किंवा नवमीला एक लिंबावर सात लवंगा घाला. पुन्हा ऐका, अष्टमी किंवा नवमीला एक लिंबावर सात लवंगा घाला आणि ते भगवान हनुमानाच्या चरणी अर्पण करा, शत्रूवर विजय मिळेल. नवरात्रीमध्ये तुरटी लाल कापडात बांधा आणि ती दररोज तुमच्यासोबत ठेवा, गुप्त शत्रूचा नाश होईल. श्री स्वामी समर्थ.